सध्या सर्वत्र राम मंदिराचा विषय गाजतोय. या मंदिर उभारणीबरोबरच श्री रामाच्या मूर्तीच्या प्रतिष्ठापनेचे स्वागत सर्व स्तरातून केलं जात आहे. त्याला शिवसेना देखील अपवाद नाहीये. मात्र त्याचवेळी खडकवासला विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिकांनी एक खळबळजनक मुद्दा उपस्थित केला असून त्यामुळे महाराष्ट्रातील जनता या मुद्द्यावर नक्कीच विचार करेल असा विश्वासही शिवसैनिकांनी चेकमेट टाइम्सशी बोलताना व्यक्त केला आहे. यावेळी शिवसेना फुटीपासून नार्वेकरांनी दिलेला निकाल असेल की पुण्यातील विधानसभा आणि लोकसभेच्या पोटनिवडणुका, आगामी लोकसभा आणि विधानसभेच्या स्थानिक स्वराज्य संस्थांपर्यंतच्या निवडणुकांवर चेकमेट टाइम्सने शिवसैनिकांशी चर्चा केली. त्याचा पूर्ण व्हिडिओ 23 जानेवारी या स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीपासून दर्शकांना पाहण्यासाठी उपलब्ध असेल. तेव्हा पाहूयात काय दावा केला आहे खडकवासला विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिकांनी.
या ठिकाणी महाराष्ट्राला दुय्यम दर्जाची वागणूक त्या ठिकाणी सातत्याने केंद्र सरकार देत आलेलं आहे. आज ज्या पद्धतीने राम मंदिर आपल्याला आठवतं की सुप्रीम कोर्टाचा निर्णय झाल्यानंतर ज्या स्पीडने त्या ठिकाणी राम मंदिराचं काम त्या ठिकाणी सुरू झालं, निवडणुकीच्या आधी त्यांना त्या ठिकाणी रामाची प्रतिष्ठापना करायची हे एक ध्येय त्यांनी ठेवलं होतं. तसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या बाबतीत त्यांनी ठेवलेलं नाही आहे. 2014च्या निवडणुकीनंतर त्यांनी स्मारकाचं भूमिपूजन केलं. आजपर्यंत त्याच्यावरती कुठली ॲक्शन म्हणावी तशी ॲक्शन त्या ठिकाणी झाली नाही. फक्त त्या ठिकाणी बजेट तरतूद केली जाते, ती रक्कमही खर्च होती, परंतु समुद्रात एकही दगड पडलेला दिसून येत नाही. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत जी भावना त्यांची असायला पाहिजे, जी रामाच्या बाबतीत भावना ठेवली तेवढीच भावना छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत त्यांनी ठेवायला पाहिजे होती, तर त्याच्यामध्ये तो कुठंतरी ते कमी पडलेलं दिसून येत आहे.
खडकवासल्यातील शिवसैनिकांनी उपस्थित केलेल्या या प्रश्नाबाबत आपल्यालाही काय वाटतं व्यक्त व्हा खालील कॉमेंट बॉक्समध्ये. आमचे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहत राहण्यासाठी सोशल मीडियाच्या यूट्यूब, फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम अशा सर्व प्लॅटफॉर्मवर आम्हाला फॉलो करायला विसरू नका.